रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
जयसिंगपुरातील डांबरी रस्त्यांना दिवाळीनंतरच मुहूर्त. भुयारी गटारींसाठी खोदलेल्या रस्त्यावर डांबरी पॅचवर्क. जयसिंगपूर शहरातील सर्वच रस्ते भुयारी गटार कामासाठी खोदल्याने सध्या रस्त्यांची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली असून पावसाळ्यापूर्वी रस्ता होणं गरजेचं असताना पालिका प्रशासन खोदलेल्या रस्त्यावर डांबरी पॅचवर्क करत आहे. यामुळे शहरातील डांबरी रस्त्यांना दिवाळीनंतरच मुहूर्त लागणार असल्याचं चित्र आहे.
शहर गटरमुक्त व्हावे यासाठी पालिका प्रशासन शहरातील सर्वच ठिकाणी भुयारी गटारींचं काम युद्धपातळीवर सुरू केलं आहे. काही ठिकाणी गटारींच्या पाईप घालण्याचं काम पूर्ण झालं असून काही ठिकाणी अद्याप काम सुरू आहे. यामुळे पावसाळ्यापूर्वी शहरातील रस्त्यांचे डांबरीकरण पूर्ण होणार नसल्याचे पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. सध्या ज्या ठिकाणी भुयारी गटारीचं काम पूर्ण झालं आहे अशा ठिकाणी डांबरी पॅचवर्क करण्याचं काम सुरू आहे. रस्ते खोदल्यामुळे शहरामध्ये हवेच्या प्रदूषणामध्ये वाढ झाली असून सगळीकडे धुळीचे साम्राज्य पसरलं आहे. यामुळे नागरिकांना श्वसनाचे आजार होत असल्याचं चित्र दिसत आहे. एकंदरीत शहरातील खोदलेले सर्वच रस्त्याचं डांबरीकरण दिवाळीनंतर होणार असल्याने आणखीन काही दिवस येथील नागरिकांना खराब झालेल्या रस्त्यावरूनच ये जा करावी लागणार आहे. दरम्यान शहरातील भुयारी गटारीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. बहुतांश काम पूर्ण झालं असून राहिलेलं काम येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहे. शहरामध्ये जे रस्ते खोदण्यात आले आहेत त्या ठिकाणी डांबरी पॅचवर्क करण्यात येत असल्याचे जयसिंगपूर पालिका बांधकाम अभियंता निखिल पाटील यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.